आपल्या सर्वांना कल्पनाचं आहे की धर्मवीर आनंद साहेब यांच्या या आनंद आश्रमात हजारो नागरिक इथे त्यांच्या समस्यांसाठी इथे निराकरण व्हावं म्हणून येत असत आणि त्यावेळी आज आम्ही इथे बसलेलो जरी जरी असलो त्यावेळी धर्मवीर साहेबांच्या या कार्यालयामध्ये मी काय अशोक वैती आणि सर्व पदाधिकारी आम्ही इथे साहेबांना सहकार्य करायला येत होते आता आपले शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा या ठाणेकरांच्या ज्या काही समस्या आहेत लहान सहान प्रश्न असतात ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही इथे बसण्यासाठी सुरुवात केलेली आहे माझी महापौर अशोक वैती साहेब आहेत विरोधी पक्षनेते मनोज शिंदे आहेत माझी महापौर मनोहर गाडवे ज्ञानार्दन खेतले त्याचप्रमाणे आमच्या नगर अभियंता माझी अवसरमल साहेब आहेत आमचे बोरिटकर साहेब आहेत नगरसेवक आणि विधी विभागाचे मॅडम असे सर्व आणि गुरबसाहेब ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आम्ही इथे नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकून घेऊन त्यांना त्यांचं समाधान व्हावं त्यांच्या समस्या सोडवण्यात त्या यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या धर्मवीर बिगेसाहेबांच्या आनंद आश्रमात जी लोकं यायची त्यांचा प्रत्येक प्रश्न इथे सोडवले जायचे त्यांचं या ठिकाणी जी काय त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद त्यांना आम्हाला इथे पुन्हा एकदा आणायचा आहे आणि यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत या ठिकाणी आम्ही आनंद दिगे साहेबांचा जे विचार आहेत जनतेपर्यंत पोहोचवायचं जनतेच्या समस्या आणि त्यांची सेवा करायचं तो तोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही त्याच्यामुळे समस्या सेवा आणि समाधान या शीर्षकाखाली आम्ही या ठिकाणी साहेबांचा वारसा चालवण्याच्या दृष्टिकोनातून सन्माननीय पक्षप्रमुख आमचे एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याप्रमाणे खासदार श्रीकांत शिंदे त्याचप्रमाणे आमचे खास खासदार नरेश मस्के साहेब आणि आमचे सर्व सहकारी पदाधिकारी प्रताप सरनाईक वगैरे या ठिकाणी अशोक वैत्य आहेत साप्ते आहेत आमची सर्व मंडळी या ठिकाणी आहेत ती सर्व एकत्रितपणे या ठिकाणी लोकांच्या समस्या निवारण्यासाठी बस बसतो आम्ही नेहमी मंगळवारी आम्ही ठिकाणी आनंद आश्रममध्ये आज बसलो आहे गुरुवारी महानगरपालिकेच्या समस्या असेल त्या महानगरपालिकेमध्ये सॉल्व्ह करतो आता आपण बघतात की या दरवाला सुरुवात झाल्यानंतर लोकांची लोकांचा जास्तीत जास्त या ठिकाणी अपेक्षा आहेत आणि बरीच मोठी गर्दी दर मंगळवारी आनंद आश्रममध्ये असते येत्या गुरुवारी या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून येणाऱ्या पावसाच्या पावसाला सामोरं जाण्यासाठी त्या ठिकाणी नाले नाला नाले भरतात पाणी काय काय ठिकाणी भरतं याच्यासाठी एक बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याच्यासाठी देखील मी सर्वांच्या वतीने आवाहन करेन की ज्यांना ज्यांना आपापल्या भागात पाणी सास्तं नाले भरतात नाले सफाई बाकी आहे या स पावसाच्या संदर्भामध्ये असलेले विषय असतील त्यांनी गुरुवारी बारा वाजता महानगरपालिकेच्या पहिल्या माळावर आनंद आनंदिगे सभागृह या ठिकाणी यावे त्यांच्या प्रश्नाचं समाधान समस्येचं समाधान या ठिकाणी होईल त्याचप्रमाणे सीपी तलाव या ठिकाणी कचऱ्याच्या डम्पिंगचा जो तो त्रास होतो त्याच्या त्या माध्यमातून आमचे नेते नरेश म्हशी साहेब खासदार यांनी त्या ठिकाणी भेट घेतली त्या माध्यमातून अशोक ती आम्ही सर्व मंडळी स उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांशी या संद संदर्भामध्ये भेटलो आयुक्तांशी चर्चा केली आणि लवकरच त्याचं त्या भागातील लोकांना कचऱ्याच्यापासून होणाऱ्या आरोग्याचे जे त्रास आहे त्याच्यापासून मुक्त मुक्तता लवकरच मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी काम जोरात चालू आहे त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत त्याच्यानंतर हे जे टेंडर आहे ते साथा। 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 ते ता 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 साफसफाईचं केंद्र आहे त्याच्यामध्ये सर्व सर्व भागातील नाल्याचा पण समावेश करण्यासंदर्भामध्ये जी बैठक गुरुवारी आम्ही आयोजित केलेली आहे त्यानंतर सन्मान्य अशोक बैती साहेबांचा एक त्या ठिकाणी विचार आहेत की ज्या ज्या ठिकाणी नाल्या आहेत त्यांना देखील भेट आम्ही प्रत्येक भागामध्ये देणार आहोत त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम आणि ही जबाबदारी हे शिवसेना ठाणे ठाण्याचं शिवसेना अशा प्रकारचं भेदवाक्य जे आहे ते आम्ही खरं करण्याचा मार्ग आणि स सा साहेबांचे बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करतोय आणि ही अपेक्षित असलेली लोकांना असलेली असलेली खरी शिवसेना ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे एवढंच म्हणून भेटत आहेत समस्या आहेत नागरिकांच्या काय काय प्रमुख समस्या असतात आणि काय कशाबद्दल निराकरण करतात सेवा समाज ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोचत आहेत त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या काही तक्रारी का आहेत त्या फसवणूक काही लोक करतात त्याच्या त्यामधल्यावर त्या तक्रारी आहेत काही महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आहेत ज्या बिल्डिंगमधल्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल स्वच्छता असेल ह्या संदर्भातल्या तक्रारी आहेत आणि बऱ्याचशा तक्रारी छोट्या छोट्या आहेत त्या सा समोर महापालिकेत फोन केल्यानंतर त्वरित सुटत आहेत एक चांगला आ, हा उपक्रम माननीय मुख्यमंत्री आपले मु आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू करायला सांगितलं त्या प्रकारचं सा काम आमचं सुरू आहे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू सुरू केलेली ही परंपरा आहे ही पु पुढे घेऊन जाण्याचं काम सन्माननीय एकनाथ साहेब करत आहेत आणि त्याच माध्यमातून त्यां हे काम आम्ही पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे नागरिकांच्या समस्या ज्या सुटतील आणि त्यांना खऱ्या अर्थाने समाधान होईल त्या तीच कामं आम्ही करणार आहोत सर्वप्रथम नमस्कार मी ॲडव्होकेट प्रियंका संगारे गेल्या दोन ते अडीच वर्षापासनं धर्मवीर न्यायज्योत कक्षा या कक्षामध्ये जे लीगली लोकांना जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावरती एकनाथ शिंदे साहेब नरेश मुस्के साहेब आणि आता मनोज शिंदे साहेब आहेत वैती साहेब आहेत यांनी सुद्धा ह्या उपक्रमाला साथ दिलेली आहे तर मोठ्या प्रमाणात जे काही लीगल समस्या असतात कॉमन मॅनच्या म्हणजे जो व्यक्ती अगदी म्हणजे ज्याच्याकडे वकिलाकडे जाऊन कन्सल्टेशन द्यायची हिंमत नसते त्याला आपण फ्री लिगल ऍडवाइस देतो हो शक्य होईल तेवढ्या कमी प्रमाणामध्ये त्याच्याकडनं चा चार्जेस घेऊन मि, मिनिमम दैर मिनिमम खर्च करून त्याच्या समस्या सोडवत असतो आणि आता वैती साहेब आणि मनोज शिंदे साहेब जे आहेत ते इतरही ज्या कॉमन मॅनच्या समस्या आहेत महानगरपालिकेतल्या ह्या सगळ्या सोडवत आहेत तर माझं समाजाला आव्हान असेल की ज्यांना ज्यांना शक्य होत नसेल की डिरेक्टली वकिलाकडे जाणं तर ते इथे येऊन फ्री लिगल ॲडवाईस घेऊ शकतात आणि प्रामाणिकपणे सल्ला देऊन त्यांची आम्ही साथ देतोय आपल्या समस्यांचं निवारण करू शकतात धन्यवाद